Smart Ahmednagar News.
Reshma होती नऊ महिन्यांची गर्भवती. औरंगाबाद येथे छावणीत टू व्हीलर चार्जिंगमुळे टेलरिंगच्या दुकानाला भीषण आग. शेख कुटुंबातील सोहेल शेख यांची पत्नी रेश्मा ही नऊ महिन्यांची गर्भवती होती. लग्नाला अनेक वर्ष झाल्यानंतरही त्यांना मूलबाळ झाले नव्हते. परंतु घरात नवा पाहुणा येणार असल्याने शेख कुटुंब आनंदात होते. याच आनंदात सोहेल यांच्या बहिणीने दौलताबाद येथे रोजा इफ्तारनंतर विशेष कार्यक्रमही ठेवला होता. तो आटपून मंगळवारी रात्री शेख कुटुंबीय घरी परतले व झोपी गेले. पण मंगळवारची रात्र या कुटुंबासाठी काळरात्र ठरली. इमारतीला लागलेल्या आगीत हे संपूर्ण कुटुंबच मृत्युमुखी पडले. प्रतिनिधी इरफान शेख.
Smart Ahmednagar News.